हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmalafashionmarathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साधा अस्तरचा ब्लाऊज कसा कटिंग करायचा तेच दाखवलेलं आहे आणि संपूर्ण कटिंगसुद्धा करून दाखवलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं स्टिचिंग कसं करायचं ते बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जे व्हिडिओ टाकल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचल, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर तुम्हाला बघायला भेटतील. आणि एकदम सोप्या पद्धतीने कटिंग दाखवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ कटिंगचा बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही स्टिचिंगचा व्हिडिओ बघितलात तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही पण व्हिडिओ बघायचे आहेत आणि ब्लाऊज कट करायचा आहे. तुमचा कोणता पण ब्लाऊज असू द्या, कोणताही फॉर्म्युला नाही आहे, कुठलंही काही नाही, एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने नवीन ब्लाऊज शिकतायत तरी पण तुम्ही ब्लाऊज जो आहे तो कटिंग करू शकता आणि स्टिचिंग करू शकता. आणि किंवा तुमच्याकडे फक्त मशीन आहे आणि ब्लाऊज वगैरे तुम्हाला काहीही येत नाहीये तरी तुम्ही पण सहज ब्लाऊज कट आणि स्टिच करू शकता. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बघा, आपण जे कटिंग केलेले पार्ट होते कालच्या व्हिडिओमध्ये तेच पार्ट आहेत जे आपल्याला स्टिच करायचे आहेत. एकदम प्रॉपरमध्ये आपण इथं कटिंग करून घेतलेली आहे. तर हे जे फ्रंट पार्ट आहे तो आपण सर्वात पहिलं तयार करून घेऊ आणि जो काही गळा आहे खडूचा मार्किंग आपण त्याच्यावरती ब्लाऊज पीसवरती अस्तर ठेवून या पद्धतीने स्टिच करून घेऊ. एकदम आपण गळ्यावरती आपल्याला बरोबर टीप मारून घ्यायची आहे. गळ्यावरती टीप मारून घेतल्यानंतर आपण खालच्या साईडने इथं कोणतीही पट्टी वगैरे जोडण्या न जोडता आपण या पद्धतीने खालून टीप मारून घेऊ अर्धा इंचाने. जसा आपला शेप आहे अस्तरचा ब्लाऊजचा त्याच पद्धतीने आपण त्याच्या कडेने अर्धा इंचाने टीप मारून घेऊ. आता इथे एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस जो जास्तच झालेला तो मी इथं कट करून घेतला आणि गळासुद्धा आपण इथं कट करून घेतला. तर छोटेसे कट लावून घेतले. आता याला पलटी मारून घेऊ आपण, सरळ भाग बाहेर काढून घेऊ. आता याच्या गळेच्या कडेने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आपण गळ्यावरती टीप मारून घेतली, तशीच खालच्या साईडने पण टीप मारून घेऊ. एकदम सुळसुळा आणि सिल्क ब्लाऊज पीस आहे हा. तर एकदम आपल्याला हळूहळू अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर मी अस्तर ब्लाऊजला जॉईंट करून घेते बघा. आता एक्स्ट्राचा झालेला ब्लाऊज पीस आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे.
या पद्धतीने आता आपण जे टक्सचं मार्किंग केलेलं होतं त्याच्यावरती आपल्याला जे काही खडूचं मार्किंग होतं त्याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना आपल्याला खालच्या साईडने लॉक करायचं आहे आणि डबल टीप मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मारून घेतली. चारी पण बाजूनी जे पण आपण मार्किंग केलेलं त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित टिपा मारून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीने आपला पफ बघा किती सुंदर आलेला आहे आणि ब्लाऊजला एकदम मस्त आणि एकदम असा किती सुंदर याचा पफ वगैरे आलेला आहे, तुम्ही बघू शकता. पण कटिंगसुद्धा तुम्हाला मी जशी सांगितली त्याच्या त्याच पद्धतीने करायची आहे प्रॉपरमध्ये. आता या पद्धतीने आपण जसा एक पार्ट तयार केला तसाच दुसराही पार्ट तयार करून घेऊ. तुम्हाला व्हिडिओत काही समजलं नाही कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा या पद्धतीने एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस मी इथं कट करून टाकते. गळा कट करून घेते. आता आपण जो सरळ भाग आहे तो बाहेर काढून घेऊ. आता याच्या पण कडेने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत गळ्याचा शेपला. खालच्या साईडने आपल्याला टिप मारून घेतली आपण. आता अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेतलं, म्हणजे आपले इथे दोन्ही पण जे फ्रंट पार्ट होते ते या पद्धतीने अस्तर आपण ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेतलेलं आहे. पण आपल्याला यालाही टक्स मारून घ्यायचे आहेत, जसे एक पार्टला मारले तसेच ह्याही पार्टला मारून घ्यायचे आहेत लगेच. बघा या पद्धतीने जसं आपण खडूचं मार्किंग केलं त्याच पद्धतीने आपल्याला प्रॉपर याच्यामध्ये जवळजवळ आपलं आपण सगळीकडून जी मापं आपण वाढवलेली ती आपण इथं वाढवून घेतलेली आहे साईडनी. त्याच्यामुळे इथं आपल्याला असं एकदम खेटून पण टीप नाही मारायची पफसाठी, तर जेणेकरून आपला पफ वगैरे पण छान छान येईल. बघा किती सुंदर आपला फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. अजून हुकलूक पट्टी लावायची आहे त्याला, तर आपण ती शेवटी लावणार आहे. इथं मी आता बाहीचं पॅटर्न घेतलं, बाही जोडून घेणार आहे.
जर तुमचं मुंढाचा जो राऊंड आहे म्हणजे जो मुंढा घेर आहे, जसं दंडघेर तसा मुंडा घेर आहे, तो जर जास्त असेल तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, ब्लाऊजला जॉईंट देऊन घ्यायचं आणि जेणेकरून म्हणजे ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित आपल्याला बगलेत कुठेही काचणार नाही मोंढ्यामध्ये. तर या पद्धतीने इथं ह्या ब्लाऊज ही जी बाही आहे याला गरज नाही आहे जॉईंट द्यायची, त्यामुळे मी इथं देऊन घेतलेली नाही आहे. इथं तुम्हाला वाटलं तर आपला दंडघेर जास्त आहे किंवा मुंडाघेर जास्त आहे तर तुम्ही जॉईंट देऊन घेऊ शकता. एक बाही मी जॉईंट करून घेतली, त्याच पद्धतीने दुसरी पण बाही जॉईंट करून घेतली. बघा या पद्धतीने आपण दोन्ही पण बाह्या जॉईंट करून घेतल्यात. आता आपण बॅक साईड पार्ट घेऊ. तर जो आपण गोलगळा आखलेला होता ना त्याच पद्धतीने गोलगळा दुसऱ्या साईडला वठवून घेतले घेत घ्यायचा आणि या पद्धतीने आखून घ्यायचा. आता आपल्याला ब्लाऊज पीसवरती अस्तर ठेवायचं आहे. आता जो काय आपण गोलगळा घेतला त्याच्याच वरतून एक टिप मारून घ्यायची आहे आपल्याला. आणि कमरेला पण आपल्याला टिप मारायची आहे. या पद्धतीने आपण अर्धा इंचाने टिप मारून घ्यायची. एक्स्ट्रा झालेला ब्लाऊज पीसचा कपडा खालच्या साईडने कट करून टाकायचा आहे आपल्याला. आता जो गळा आहे त्या गळ्याच्या कडेने आपल्याला कट करून घ्यायचे. आता आपण याला सरळ भाग जो आहे तो बाहेर काढून घेतला. आता आपण इथे व्यवस्थित याच्यावरून दापटीप देऊन घेऊ. बघा या पद्धतीने आपण गळ्यावरतून टीप मारून घेतली. कमरेला पण टीप मारून घ्यायची आपल्याला. एकदम स्टेप बाय स्टेप व्यवस्थित, एकदम असं फास्ट पण एक जास्त फास्ट पण व्हिडिओ नाही आहे आपला, एकदम व्यवस्थित मी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो स्टिचिंगचा दाखवते आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. काही समजला नाही तर कमेंट करून नक्की विचारा. मी इथं एक्स्ट्रा झालेला ब्लाऊज पीसचा कपडा इथं कट करून टाकतीये.
बघा या पद्धतीने बॅक साईडचे टक्स चार इंचावरती आपल्याला मारून घ्यायचे. तर बघा या पद्धतीने आपण दोन्ही पण साईडनी टक्स मारून घेतलेत. तर आपला इथला ब्लॅ बॅक साईड पार्ट आपला तयार आहे. त्याच्यानंतर आपली बाहीसुद्धा तयार आहे. आता आपला जो फ्रंट पार्ट आहे तो पण तयार आहे, पण हुकलूक पट्टी लावायची राहिलेली आहे, आपण ती लावून घेणार आहे. तर सर्वात पहिलं मी जे आय आहेत आय पट्टी त्याची ती लावून घेते आहे. बघा या पद्धतीने. तर बघा आपण एक पट्टी लावून घेतली, आता दुसरी पण पट्टी आपल्याला लावून घ्यायची. तर ही हुक पट्टी आहे, तर मी साडीतल्याच जो गळ्याचा पट्टी निघलेली तीच लावून घेतली. बघा या पद्धतीने. तर दोन्ही पण फ्रंट पार्ट आपले तयार आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर आपण इथं शोल्डरला शोल्डर जॉईंट करून घेतलेत. शोल्डरला शोल्डर जॉईंट करून घेतल्यानंतर बघा इथं थोडंसं आपला शोल्डर खालीवर होतं मागे पुढे, तर ते मी एकदा व्यवस्थित करून घेतलं. आणि त्याच्यानंतर जी बाही आहे आपली ती बाही आपल्याला इथं जॉईंट करून घ्यायची आहे. तर मधला सेंटर धरून मी इथं बाही जॉईंट करून घेतली. तर तुम्ही बघू शकता बाही आपली जोडायला थोडीशी कमी पडलेली आहे, पण मोंढा मोंढा घेर जो आहे तो कमी आहे माझा, त्याच्यामुळं आपण इथं तो एवढा म्हणजे ते जॉईंट दिलेला नाही आहे आणि जॉईंट देण्याची आवश्यकता नव्हती, त्यामुळं मी इथं दिलेला नाही आहे.
संपूर्ण ब्लाऊज आपलं इथं झालेलं आहे. बाही वगैरे जॉईंट करून झालेली आहे आणि मी फिटिंगसुद्धा करून घेतलेली आहे. तर संपूर्ण ब्लाऊज आपला स्टिच झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. शिवण्याची पद्धत कशी वाटली ते सुद्धा नक्की सांगा. तुम्ही कसा शिवतात ते सुद्धा सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ आपण कशाचा बनवला पाहिजे ते सुद्धा मला नक्कीच सांगा. तर आप तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आवडला असेल तर लाईक पण करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. भेटू मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.